नमस्कार मंडळी, मी live घेतलं पण त्याचा आवाजच कुठे गेलं काय कळलंच नाही. आपोआप म्यूट झालं का काय झालं ते कळलंच नाही. आता मी बोललेलं तुम्हाला काही समजणारच नाही, त्याबद्दल माफी असावी. तरी पण तुम्ही तो व्लॉग बघू शकता की जेणेकरून तुम्हाला त्यात कशी कटिंग करायची कशी नाही ते कळेल. तुम्हाला जर आवडलं, तुम्हाला वाटत असेल की परत मी बनावावं त्याच्यावर व्लॉग ब्लाऊज कटिंग वगैरे, तर मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा, मी परत एकदा त्याच्यावर live घेईन. नमस्कार, तुम्हाला आवाज येतोय का? मला मगाशी पण तसंच झालं.
आता दिवाळी पण येते, तुम्हाला ॲडव्हान्समध्ये दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आवडलं असेल तर लाईक करा माझ्या अगोदरची लाईव्ह आणि शेअर पण करा. चला आता मी लाईव्ह बंद करते. Thank you.